नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे सध्या डायरेक्ट खरेदी चालू आहे. ज्या जिनिंग चालू आहेत त्या जिनिंगमध्ये सरासरी कापूस भाव आहे सहा हजार आठशे रुपये कमीत कमी. तर शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार दोनशे पन्नास ते सात हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आहे एक हजार क्विंटल, जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार एकशे पंचावन्न रुपये, कमीत कमी कापूस भाव आहे सहा हजार पाचशे रुपये, सरासरी कापूस भाव आहे सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे आर्वी, आवक आहे तीनशे क्विंटल, जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार शंभर रुपये, कमीत कमी कापूस भाव आहे सात हजार रुपये, सरासरी कापूस भाव आहे सात हजार पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे उमरेड, आवक आहे चारशे तीस क्विंटल, जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, कमीत कमी कापूस भाव आहे सहा हजार सातशे रुपये, सरासरी कापूस भाव आहे सात हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा, आवक आहे चारशे नऊ क्विंटल, जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार अकरा रुपये, कमीत कमी कापूस भाव आहे सहा हजार चारशे रुपये, सरासरी कापूस भाव आहे सहा हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुलगाव, आवक आहे अकराशे सत्तर क्विंटल, जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार दोनशे नऊ रुपये, कमीत कमी कापूस भाव आहे सहा हजार सहाशे रुपये, सरासरी कापूस भाव आहे सात हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, दररोज कापसाचे लाईव्ह बाजार भाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर. धन्यवाद. जय जवान, जय किसान.